कोजागिरीच्या पूर्वसंध्येला वणीगाव व सप्तशृंगगड परिसरात हजारो कावडीधारक व पदयात्रेकरू दाखल झाले असून कावडीधारक व पदयात्रेकरूंच्या गर्दीने नाशिक वणी कळवण नांदुरी रस्ता भगवामय झालाय. वणी गावातील जगदंबा मातेचे दर्शन घेऊन काही कावडीधारक सप्तशृंग गडावर रवाना होत आहे. वणी शहरात पाच हजारावर कावडीधारक व पदयात्रेकरू मुक्कामी थांबले आहेत. जगदंबा मंदिराचे सभागृह, सांस्कृतिक सभागृह येथे निवास व विश्रांतीची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी कावडीधारक विश्रांती घेत होते. कावडीधारकांमध्ये महिलांची संख्याही मोठ्या प्रमाणावर आहे. नाशिक वणी रस्त्यावर व वणी गावात ठिकठिकाणी स्वयंसेवी मंडळातर्फे कावडीधारक व पदयात्रेकरूंना फराळ, दूध, नाश्ता, सरबत व पिण्याच्या पाण्याची सुविधा व रात्री महाप्रसाद.